महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी जागतिक जा। महिला दिन आणि जागतिक आरोग्य दिन यांना एकत्र गुंतवणं आजचा छोटासा कार्यक्रम आहे आदरणीय आपले सर हे आहेत मी महाजन सरांना विनंती करते की आता आपण छोटे खाणी या सत्काराचा कार्यक्रम घेऊया

कॅल्शियमच्या गोळ्या हो आहेत आणि विटॅमिन डी थ्रीच्या आहेत ठीक आहे त्या पण आपण घ्यायच्या आहेत लक्षात आलं का आज जागतिक आरोग्य दिन आहे पावड्याला भेट देत आहोत यापूर्वी आपण अनेक वस्तू भेट दिल्या आहेत आठवतं का जे काही तुम्ही पेशंट असतील त्यांना माहीत असेल तेव्हा सगळ्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया येस yes, तुम्हाला पण छान वाटेल अगदी हो दी। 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 आज गव्हर्मेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये सी केअर तर्फे जागतिक आरोग्य दिन आणि आमचा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम राहिला होता तो दोन्ही कार्यक्रम आज आम्ही एकत्र घेत हो। आहोत मागील दहा वर्षापासून आम्ही या हॉस्पिटलमध्ये दे सेवा देतो फक्त आम्ही डॉक्टर्स नाही आहे तर पेशंटला कशी मदत होईल तर त्याप्रमाणे सी केअर फाउंडेशन पेशंटच्या विऊन मदत करतं रेग्युलर तसं मी मगच सांगितलं की हे पेशंट जेव्हा बरे होऊन त्यांच्या गावाकडे जातील शहरामध्ये जातील तर त्यांना आठवेल की आपल्याला कुठं तरी मदत मिळाली ते सुद्धा नवीन कॅन्सर पेशंटची मदत करतील त्याच्यामुळे भारतीय संस्कृती जी आहे एकमेकाला मदत करून पुढं जाण्याचं तर ही संस्कृती आपली टिकून राहील आणि ही फार वाढेल सी केअर फाउंडेशन आम्ही दहा वर्षापासून स्थापन केलेलं आहे आम्ही वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो वीर साहेब झाले उपाध्ये साहेब झाले आज सुनीलजी आज आमचे परिचय झालेले आणि ताय्येद्या आहेत कर्णिक मॅडम आहार आहारतज्ञ आहेत तर आम्ही मागील दहा वर्षापासून काम करतो आणि पेशंटच्या व्यू आम्ही पूर्ण विचार करतो की पेशंटला कशी मदत मिळेल आता हे झालं की आम्ही येतो मदत करतो हे जे काम आहे हे एक फायर फायरब्रिगेडसारखं का काम झालं की पेशंट आहे आणि त्याला येऊन मदत करणं मग आम्ही टाटाला सुद्धा विजिट केली आहे मुंबई टाटाला आणि अजून काय करता येईल त्याच्यानंतर आम्ही प्रिव्हेंटिव्ह केअरमध्ये उतरलो मागील तीन वर्षापासून आम्ही इंडस्ट्रीमध्ये जवळजवळ पंचवीसशे स्टाफचे ओरलचे आणि ब्रेस्ट कॅन्सरचे आम्ही चेकअप्स केलेले आहेत त्याच्यामुळं आणि त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे ज्यांची अर्ली स्टेज होती ते पेशंट आयडेंटिफाय झाले आणि त्यांच्यावर उपचार सुरू झालेत तर हे सी केअर फाउंडेशनचं एक काम आहे की प्रिव्हेंटिव्ह केअरमध्ये उतरून त्यांना एक जनजागृती हे करणं स्थापन करणं मी सतीश आनंदराव महाजन मी ब्ल्यूडार्ट कुरिअर जी लॉजिस्टिक कंपनी आहे तिथे बत्तीस वर्षापासून काम करतो माझ्या आईच्या डेथ नंतर हे काम सुरू झालेलं आहे मी दोन हजार पंधराला गायकोट सरांना येऊन भेटलो त्यांनी मने माझ्या हॉस्पिटलकडून तुम्हाला पूर्ण सपोर्ट मिळेल आणि आनंदाची गोष्ट आहे की आज सी केअर फाउंडेशनचं नाव हे जर्मनीपर्यंत पोहोचलेलं आहे दोन हजार तेवीसमध्ये मध्ये एक इंटरनॅशनल अवॉर्ड सी केअर फाउंडेशनला मिळालेला आहे त्याच्यामुळं आम्हाला एक तीन लाख अकरा हजार फंड त्या ब्ल्यूडा डी एच एल कंपनीनं आम्हाला दिलेला आहे तोच फंड आम्ही कॅन्सरच्या पेशंटसाठी आम्ही उपयोगात हो आणतो